साहेब, तुम्हाला अ, राजकारणात येऊन एवढा अनुभव चार पाच वर्षात मिळाला आणि त्यानंतर चार पाच वर्ष तुम्ही शिवाजीराव भाऊ पाटील यांच्यासोबत तुम्ही कामसुद्धा केलं आहे आणि शिवाजीराव भाऊ पाटील यांच्यासोबत काम करून तुम्हाला अनुभव काय आला?
आता सध्या आपल्या महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणूक लागलेली आहे. त्यासाठी आपल्या संपूर्ण महाराष्ट्रात उमेदवार अर्ज भरलेले आहेत. आता वीस तारखेला election होणार आहे. त्यासाठी प्रत्येक उमेदवाराची तळमळ ही कष्टाने चालू आहे. पण त्यासाठी आपण ज्यावेळी हे गावाचं नेतृत्व करतोय ते कसं केलं पाहिजे हे त्या सरपंचांना जे करायचं असते, तसंच आपल्या तालुक्यासाठी, तालुक्याचा विकास करण्यासाठी एक खंबीर नेतृत्व म्हणून एक चांगल्या आमदाराची गरज आहे.
तर साहेब, जसं आपल्या गावच्या विकासासाठी आणि ग्रामपंचायतीच्या विकासासाठी खंबीर नेतृ नेतृत्वाच्या सरपंचाची गरज असते, तसंच आपल्या तालुक्याच्या विकासासाठी सुद्धा खंबीर नेतृत्वाची गरज आहे. तर तुम्हाला काय वाटतंय की कोणता आमदार अ, खंबीर नेतृत्व आपल्या तालुक्यासाठी चालवू शकतोय?
जसं आपण बोललात की एखाद्या गावचा किंवा ग्रामपंचायतीचा विकास करण्यासाठी एक खंबीर नेतृत्व म्हणून एक चांगल्या सरपंचाची गरज आहे. तसंच आपल्या तालुक्यासाठी, आपल्या तालुक्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी एक चांगल्या खंबीर नेतृत्व म्हणून एक चांगल्या आमदाराची गरज आहे. त्यासाठी कोणता आमदार निवडावा आणि कोणता आमदार सोडावा हे पूर्ण आपल्या जनतेच्या हातामध्ये. पण आपल्या आता निवडणूकसाठी भरपूर उमेदवारांनी आपले अर्ज भरलेले आहेत, पण त्यातील कोणत्याही नेत्याला आपण नाव ठेवू शकत नाही की हा नेता चांगला आहे, हा नेता वाईट आहे. सर्वच नेते चांगले आहेत. सर्वच नेते चांगले असल्यामुळे सगळ्यांचंच कर्तृत्व आहे, त्यामुळे त्यांनी तरी तेवढ्या ताकदीने तिथे उतरलेलं आहे. पण त्यातून पण एक बहुमताने चांगल्या नेत्याला निवडणं हे जनतेच्या हातात आहे आणि त्याचं काम ही जनता ठरवेल.
साहेब, तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे. जनता ठरवेलच की कोणता आमदार निवडून येणार, कोणता आमदार निवडून येणार नाही. पण अ, तुमचा वैयक्तिक मी तुम्हाला विचारतो की अ, कोणता आमदार म्हणजे तुम्हाला काय वाटतंय कोणता आमदार निवडून येईल आणि कोणत्या आमदाराला म्हणजे जास्त बहुमताने तो निवडून येईल आणि तुमचा वैयक्तिक विचार त्याबद्दल काय आहे, एवढं तुम्ही सांगा.
माझ्या मते आता आमदार तरी निकाल तेवीस तारखेला येणारच आहे, पण त्या अगोदर मला एक वाटतं की आपल्याला आमदार निवडताना एक आमदारच्या आमदारचं वजन हे वरच्या लेवलपर्यंत असणं गरजेचं आहे. तालुक्यापुरतं, जिल्ह्यापुरतं असून चालणार नाही. आपल्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यापर्यंत, उपमुख्यमंत्र्यापर्यंत, पंतप्रधानपर्यंत ज्याचा हात आहे असा एक खंबीर नेतृत्व सध्या असलेलं शिवाजीराव पाटील भाऊ हेच आपल्या चंदगड विधानसभेचं एक नेतृत्व खंबीरपणे करू शकतील असं एक मला वैयक्तिक माझं एक मत आहे.
तर साहेब, तुम्ही आता म्हटलात की अ, कोण निवडून येणार ते जनतेच्या हातात आहे आणि मी त्यानंतर तुम्हाला विचारलो सुद्धा की अ, शिवाजीराव भाऊ पाटील यांच्याबद्दल तुम्ही उद्देश केला आणि असं म्हटला की शिवाजीराव भाऊ पाटील हे सुद्धा निवडून येऊ शकतात आणि निवडून येतील असं तुम्ही विच- म्हटला. पण अ, वैयक्तिक मी तुम्हाला विचारतो की शिवाजीराव भाऊ पाटील यांनाच का तुम्ही उद्देशून असं बोलला आणि त्यांनाच का असं पुढे घेतला?
शिवाजीराव पाटील यांचं नाव घेण्याचं मुख्य कारण म्हणजे जे आपल्या तालुक्याचं धुरा सांभाळणारा जो आमदार आहे त्याच्या अंगात ताकद असून चालणार नाही, पण त्याच्या बोलण्यात ताकद ताकद असण्याची गरज आहे. आणि ती ताकद आणि ती धमक शिवाजीराव पाटलांच्या तोंडात आणि हातात आणि मनात आहे. आणि कलेक्टरपासून ते मुख्यमंत्र्यांपर्यंत जे एका कॉलमध्ये एखाद्या गरीब जनतेचं जे पंधरा दिवस, महिना, सहा महिने जे त्रासात जे फेरा मारत असतात त्यांचं एका कॉलमध्ये काम करून देणारा नेता म्हणजे शिवाजीराव पाटील. आणि हा माझा वैयक्तिक विषय नाही आहे, पण तुम्ही या समाजामध्ये फिरत असताना जनतेतून जे जनतेतून जो आलेला जो कौल आहे तो शिवाजीराव पाटील आहे. आणि सर्व जनतेच्या विचारातून मी घेतलेला एक अनुभव म्हणजे आपला आता भावी आमदार शिवाजीराव पाटील हेच असतील असं मी एक आश्वासन देतो.
तर साहेब, जसे या गावची इच्छा आहे परत येणाऱ्या काळात तुम्ही सरपंच म्हणून निवडून यावे, तशीच तुमची पण इच्छा आहे की शिवाजीराव भाऊ पाटील हे निवडून यावे. मग अ, त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि पुढच्या वाटचालीस तुम्हाला शिवाजीराव भाऊ पाटील यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्ही माझ्या प्रश्नांचा चांगला प्रति प्रतिसाद दिलात, तुमचे विचार मला सुद्धा आवडले आणि त्याबद्दल धन्यवाद.